जय शिवराय मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री गणेश उत्सवामध्ये आता महाप्रसादाचे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी सुरू होतात, त्यांना कुठे कुठे उघडीप मिळते हे पाहूयात. आजपासून वातावरणामध्ये मोठा बदल हा विदर्भ आणि खानदेशमध्ये होतोय. येत्या 48 तासामध्ये काही भागांना मुसळधार सरी या सोडलेल्या भागांना कोसळणार आहे. या संदर्भात आणि विषय असा सुद्धा होता की 9011093236 हा नंबर माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुमच्या काही समस्या असतील त्याच्यावरती फक्त टेक्स्ट मेसेज करायचा आहे, फोन करायचा नाही, तो लागणार नाही आहे. आणि पुन्हा मागील व्हिडिओमध्ये मी सातत्याने माझ्या पिकांचे फोटोज इमेजेस दाखवले, त्या औषधाबद्दल त्या खतांच्या नियोजनाबद्दल मी व्हिडिओत बोलणार नाही आहे. तुमच्यासाठी मी खूप खर्च करून एक प्ले स्टोअरवरती एक ॲप तयार करतोय तोडकर पॅटर्न म्हणून, त्यामध्ये सगळे औषधं खतांची लिस्ट दिलेली आहे. कारण की तुम्हाला मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं तर तो प्रचार ठरेल, त्यामुळे त्या गोष्टी मी बोलणार नाही. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा. पुन्हा म्हणता असं काय झालं आणि तसं काय झालं. मी आता निगेटिव्ह कमेंट डायरेक्टली माझ्या यूट्यूब आणि फेसबुक या इंस्टाग्रामवरून ते बंद करत आहेत. ठीक आहे, आता इथून पुढे आपण त्या लोकांवरती लक्ष देणार नाही आहे, तर लक्षात घ्या. <clears throat> तर फारशा निगेटिव्ह कमेंट मला येत सुद्धा नाही आहेत, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर. तर जी काही नंदुरबार, शहादा, धुळे ह्या भागापासून मी का सुरुवात करतोय, कारण की ह्या भागांच्या खरंच विहिरीला पाणी नाही आहे. जे कोणी म्हणत असेल ना तुम्ही त्या भागात सांगताय तर मला सांगावंच लागणार आहे. तर ह्या शहादा, नंदुरबार, धुळ्याला मी 4 ते 6 तारीख दिलेली आहे, त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी 6 तारखेपर्यंत शांत राहायचे. तुमच्या या साक्री, नंदुरबार, तळोदे, शहादे, धारगाव, अरणी, अक्कलकुवा, शिरपूर, सिंदखेडे, चोपाडा, येवल ह्या भागापासून देवळा, मालेगाव, चाळीसगाव, नांदगाव, कन्नड, वैजापूरचे काही भाग याच्यामध्ये 100%ची व्याप्ती सांगितलीच नाहीये. निफाड, चांदवड, देवला, कळवण, सुगाना, मालेगाव, सटाणा या भागामध्ये नक्की 4, 5, 6 ह्या 3 दिवसामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तिथे बऱ्याच ठिकाणी शेतातलं पाणी वाहणार आहे. वाऱ्याच्या जोरापासून ते मध्यम ते जोरदार हा पाऊस असणार आहे, भीज पाणी पाऊस असणार आहे. याने बऱ्याचशा शेतीत विहिरीच्या पाण्यांना फरक पडणार आहे. एक्झॅक्टली आता तुमच्या गावाचं नाव मी आता 3 दिवस घेणार नाही, कारण की 7 तारखेला डायरेक्ट याच्यावरती व्हिडिओ येईल. त्यानंतर जो काही अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, बीड जिल्हा आहे यांचे पण प्रामुख्याने भाग पडतातच. हा जो पाऊस येणार आहे हा संभाजीनगरपासून पलीकडल्या भागांना बरा राहणार आहे. सेनगाव, पाचोरा, जामनेर, बाळगाव, चाळीसगाव, इकडे मलकापूर, नांदुरा या भागांची समावेश आहे. ठीक आहे, तर उघडणार कधी, गणेशोत्सवाचं नियोजन कधी, ते पण व्हिडिओमध्ये सांगतोय, कारण की आता हा व्हिडिओ मोजका आहे, डिजिटल पॅनलवरती बोलतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिवची जरा वेगवेगळी कंडिशन आहे. बीडमध्ये आजही भाग बदलत पद्धतीनं नांदेड, हिंगोली, वाशिममध्ये पाऊस होणार आहे. व्याप्तीचा विषय आजच्या दिवस बरा राहील, थोडाफार कमी असणार आहे पण बरा राहील. फवारणीसाठी तुम्हाला वेळ फारसा चांगला नाहीये, करायचे असेल तर या भागातल्या शेतकऱ्यांना फवारणीसाठी भरपूर वेळ मिळणार आहे. जवळपास हिंगोली, मराठवाडा संपूर्ण, दक्षिण महाराष्ट्र 11 तारखेपर्यंतचा वेळ आहे. 11 सप्टेंबरपर्यंत तुम्ही गणेश उत्सवाचे काही कामे तसं 6 तारखेपर्यंतच करता येतात आपल्याला नियोजन वगैरे, कारण की 6 तारखेला ते विसर्जन होणार आहे.
पण वेळ ह्या भागामध्ये 11 तारखेचा मिळतोय, त्यामुळे 11 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला 10 ते 11 सप्टेंबरपर्यंत इथे काहीही कामे करता येईल. कदाचित चांगल्या रानाच्या वापसा सुद्धा होतील, तर एक एक पाळी सुद्धा पडू शकते. हा बरा गॅप आहे. त्यानंतर वाशिम, हिंगोली, बुलढाणा, यवतमाळ, पासला हा जो काही भाग आहे इथे आज, उद्या आणि परवा 3-4 दिवस ह्या वातावरणाबरोबर पाऊस आहे. इथे सुद्धा स्थानिक वातावरणामुळे चंद्रपूर, गडचिरोलीला, गोंदियाला, वर्ध्याला हा पाऊस होणार आहे. तालुके खूप आहे, त्यामुळे ह्या बारीक काळ्या अक्षरातील तालुक्याचे नाव मी घेत नाहीये, समजून घ्या. तर यांना संधी मिळणार आहे नागपूरच्या गणेश उत्सव मंडळांना. तुम्ही 5 तारखेला म्हणजे परवाच्या डेटला तुमचं जे काही नियोजन आहे महाप्रसादाचं हे करू शकता. कदाचित तुम्ही जर 5-6च्या आतमध्ये नियोजन आवरलं तर फायदेशीर राहील, कारण की 5-6च्या म्हणजे 5 PMला आणि 5-6 ही 5 तारीख आहे आणि 5-6 जे म्हणतोय मी तो टायमिंग आहे दिवस मावळताचा. तर ह्या टायमिंगला तुमच्या स्वयंपाकाचं नियोजन वगैरे आवरलं तरी फायदेशीर राहील, कारण की इथे 90% उघडीप मिळणार आहे. पण 10% भागांना, उदाहरणार्थ सालोन, सावनेर, नारखेड हे जे काही रामटेक MPचे भाग आहेत, इथलं बाष्प ह्या वरुडपासून त्या भागांना परेशान करू शकतं. त्यामुळे हे 10% मी अडकून का ठेवतोय, कारण की या भागामध्ये ही परिस्थिती उद्भवू शकते स्थानिक वातावरणाच्या पावसाची. मग एक्झॅक्टली आता थोडक्यात जर सांगायचं म्हणलं, जे तुम्ही आतापर्यंत पाहिलेत की असं असं सांगितलंय मी या भागांना, तर सरळ सरळ 4, 5, 6ला हा पाऊस धुळे, जळगाव, नंदुरबारचे सर्व तालुके, नाशिकचे उत्तरेकडील बरेचसे तालुके, इथे कोपरगाव, अहिल्यानगर सुद्धा आहे, पण व्याप्तीचा विषय 3 दिवसाचा आहे. 3 दिवस, 2-3 दिवस इथे पाऊस चांगला पडेल. पण कोपरगाव असेल, नेवासा असेल, राहुरी असेल, इथे भाग बदलत पद्धतीने पाऊस आहे. यांना कुठेच मी असा मुसळधार पाऊस सांगितलेला नाहीये. तुमच्या लक्षात येत आहे की परतीच्या पावसाशिवाय मी पश्चिम महाराष्ट्राला मोठा पाणी सांगितलेला नाहीये. ज्याने कोणी सांगितलं असेल त्याच्या खापर माझ्या कमेंटमध्ये खोडू नका. ज्याची कमेंट दिसेल ती आता रिमूव्ह करण्यात येणार आहे. पुन्हा तुम्हाला कमेंट वर्षभर किंवा आयुष्यभर मी तिला ओपन करणार नाही. त्यामुळे 5 ते 6 नंदुरबार शहाद्याला सांगितली ना, तर तुम्ही 5 आणि 6 सुद्धा दम धरू शकता, कारण की सुरुवात तो आर्णीपासून करणार आहे, इकडे चोपाळ्यापासून आज करणार आहे. आज 3 तारखेला मुक्ताईनगरपासून तो सुरुवात करणार आहे. 4 तारखेला आणखीन तो बऱ्यापैकी सुरुवात करेल, पण जो प्रभाव जास्त असेल तो 5 आणि 6ला असणार आहे. त्यामुळे 4ला जरी सुरुवात केली, त्या दिवशी नाही पडला तर नाराज होऊ नका, 5-6 तुमच्यासाठी कन्फर्म आहे. त्यामध्ये मग हे सगळे भाग आलेत. पश्चिम महाराष्ट्राच्या मुळ्यावरती अजूनही वारे जे आहे ते थंड पद्धतीने जोराने वाहत आहेत, त्यामुळे तुम्हाला दीर्घकाल 6 ते 7 दिवसाचा गॅप मिळतोय. पण ह्या गॅपमध्ये मध्यम हलका ढगाळ पाऊस कुठे एखाद दोन ठिकाणी जोरदार सटकारा आजच्या आणि उद्या दिवस म्हणजे 3, 4, 5 या दरम्यान होऊ शकतो. जास्त मोठी व्याप्ती नाही, जास्त मोठा पाऊस याच्यामध्ये सरळ सरळ नाहीये. आणि आता मराठवाड्याचा थोडक्यात जर इतिहास सांगायचं म्हटलं तर या भागांना आजही संध्याकाळच्या वेळेला घनसावंगी, अंबड, जालना अशा अशा भागांमध्ये, बीड वगैरे भागांमध्ये पाऊस होणार आहे. 3-4 पर्यंतच यांचा पाऊस बरा असेल. 5-6 तारखेपासून पाऊस हळूहळू कमी होणार आहे, गपकन कमी होणार नाहीये. पण प्रसादाचं नियोजन वगैरे तुम्ही दिवसभर मस्त करू शकता. संध्याकाळच्या वेळेला कुठे मोठे फटकारे वगैरे पडू शकतात.
6 तारखेपासून तुम्ही 6, 7, 8, 9, 10, 11 इथे कामे करण्यासाठी संधी मिळते. आणि ह्या काळामध्ये 4-5 म्हणजे आज उद्या जे काही गावं सुटतात किंवा पेंडवरती पाऊस पडतोय तर ह्या भागांना अजिबात असं मोठं जे रान असतं, ज्या आपण काळी जमीन म्हणतो किंवा लवकर वापसा होणारी जमीन म्हणतो, यांना पाळी घालायला सुद्धा संधी मिळू शकते. कारण की परतीचा पाऊस तुम्हाला मी मागंही सांगितलंय, आताही सांगतोय की 10 पासून ॲक्टिव्ह होतात वारे ह्या राजस्थान आणि ह्याच्यामधनं 5 ते 10 म्हणजे आता झाले सुरू 2-4 दिवसापासून ते वारे ॲक्टिव्ह, तर त्याला MP पूर्ण करायला कमीत कमी 10 दिवसाचा कालावधी लागेल. 15 पासून ते 20 पर्यंत पाऊस नक्की महाराष्ट्राच्या उत्तर भागामधनं निघायला सुरुवात होईल. पण निघाल्याच्या नंतर त्याला अडथळे आहेत, त्याचा व्हिडिओ मी दिलेला आहे. व्हिडिओ देऊन 15 दिवस झालेत, परत एक त्याच्यावरती असाच एक व्हिडिओ बनवला होता, त्याला 5 दिवस झालेत. आजही त्याच्याबद्दल मी थोडंसं बोललेलं आहे, त्याच गोष्टी समजून घ्या. आणि माहिती आवडत असेल इतर लोकांना शेअर करा आणि लाईकचा वर्षाव मात्र नक्की करा, कारण की तोडकर हवामान अंदाजने हे मार्केट गाजवलंय ना, ह्या मार्केटमुळे बऱ्याच जणांच्या पोटात गोळे यायला लागलेत. मी आता इथून पुढे त्यांनाही नावे ठेवणार नाही आणि तुम्हालाही नाही, कारण की मला जे बोलायचे ते प्रोफेशनली छत्रपती शिवरायांचा नावाचा जयघोष करत मी जेव्हा अंदाज देतो ना, तो सुद्धा अनेक लोकांना टोचतो, तो सुद्धा उद्यापासून बंद करतो. जय शिवराय, धन्यवाद.